स्वागत. बातमी आहे वर्षा गायकवाड यांच्या संदर्भात. वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी. माजी शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांना उत्तर मुंबई उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वीच वर्षा गायकवाड यांनी दिल्लीवारी केली होती. दिल्लीमध्ये मुंबईमध्ये आणखीन सीट हव्या, आणखीन जागा हव्या यासाठी त्यांनी मागणी केली होती. उद्धव यांच्या संदर्भात त्यांनी तक्रारही दिली होती की मुंबईमध्ये जास्त जागा मिळत नाहीयेत. आता वर्षा गायकवाड यांना स्वतःला उत्तर मध्य मुंबईमधून उमेदवारी देण्यात आलेली आहे. विद्यमान आमदार काँग्रेसच्या विद्यमान आमदार वर्षा गायकवाड यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. मुंबईमधून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी मिळाली असून उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसकडून वर्षा गायकवाड उमेदवार. उत्तर मध्य मुंबईसाठी उमेदवार घोषित झालेला आहे काँग्रेसकडून. माजी शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळालेली आहे. मुंबईमध्ये आणखीन उमेदवार पाहिजे काँग्रेसचे, यासाठी वर्षा गायकवाड यांनी मागणी केली होती. यासाठी त्यांनी दिल्लीला जात वरिष्ठांची भेटही घेतली होती काही दिवसांपूर्वी. आणि आता यानंतर काँग्रेसकडून उत्तर मध्य मुंबईमध्ये उमेदवारी जाहीर झालेली आहे. वर्षा गायकवाड यांना उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली आहे. वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर. उत्तर मध्य मुंबईमधून वर्षा गायकवाड असतील उमेदवार. त्या विद्यमान आमदार आहेत. त्या महाविकास आघाडीचं सरकार असताना त्या शिक्षण मंत्री होत्या. आता वर्षा गायकवाड यांना उत्तर मध्य मुंबईमधून काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे.